अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, गट प्रवर्तकांना कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा, पेन्शन देण्यात यावी, मानधनात वाढ करण्यात यावी, ग्रॅज्युटीमध्ये वाढ करण्यात यावी यासह अन्य मागण्यांसाठी आज BULDHANA जिल्हाधिकारी कार्यालयावर सीटू संघटनेचे जिल्हाध्यक्ष पंजाबराव गायकवाड यांच्या नेतृत्वात आशा वर्कर, गट प्रवर्तक आणि अंगणवाडी सेविका यांनी मोर्चा काढला होता. यावेळी शेकडो महिला कर्मचारी या मोर्चामध्ये सहभागी झाले होते.
10 जुलै रोजी आंदोलन करत आहे. आमच्या स्वस्त मागण्या आहे. आम्हाला आशा आणि गटप्रवर्तकांना 7,000 रुपये, 7,000 रुपये आशांना आणि गटप्रवर्तकांना 10,000 रुपये असं मान्य केलं होतं मुख्यमंत्री साहेबांनी. पण देताना त्यांनी GR ज्यावेळेस काढला त्यावेळेस आशांना 5,000 आणि गटप्रवर्तकांना फक्त 1,000 हे देण्यात आलेले आहे. त्यामुळे हे आम्ही नेहमी नेहमी मोर्चे करत आहे, आंदोलन करत आहे. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की आशा गटप्रवर्तकांना कायम सेवेत करावं, त्यांना ग्रॅज्युएटी कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा आणि जे गटप्रवर्तकांचे 10,000 आहे ते वाढीव देण्यात यावे.
होगा, देना होगा, देना होगा, नहीं दोगे तो छीन के लेंगे, छीन के लेंगे, छीन के लेंगे.
माझं नाव शोभा दिलीप काळे. मी जिल्हा परिषदच्या शाळेवर मालगणी येथे 20 वर्षापासून काम करत आहे. तरी आज 20 वर्षापासून आम्ही काम करत असून सुद्धा आम्हाला आमच्या कामानुसार जे मोबदला पाहिजे तो मोबदला मिळत नाही. आम्हाला मानधन फक्त 2,500 रुपये मिळते. 2,500 रुपयामध्ये आम्ही काही महिला परित्यक्त आहेत, विधवा आहेत आणि पुरुष सुद्धा आज रोजी पुरुषांना 700 ते 800 रुपये रोज, जर बाहेर शेतात गेला, कामाला जर गेला तर त्याला 700 किंवा 800 रुपये रोज देण्यात येते. आज मनुष्य हा किमान फक्त 80 रुपये रोजावर जर काम करता, ही किती लाजीरवाणी गोष्ट आहे. याने शासनाने याचा विचार करावा. आणि केरळ राज्य, हरियाणा, पंजाब इकडं किमान 26,000 रुपये त्यांना मानधन देण्यात येते, दिवाळी भेट देण्यात येते, त्यांना गणवेश देण्यात येतो आणि आपल्या maharashtra त फक्त 2,500 रुपये मानधन देण्यात येते आणि कामे सुद्धा आमच्याकडून भरपूर करून घेतली जातात, तरी आमच्या याच्यात उदरनिर्वाह होत नाही. आमची अपेक्षा आहे की कमी तिकडे जसा एक 26,000 रुपये मानधन, ते काम आणि हे काम शासनाचं एकच आहे. ते पण शालेय पोषण आहाराचंच काम करतात आणि आम्ही सुद्धा शालेय पोषण आहाराचंच काम करतो, परंतु आमच्याकडं दुर्लक्ष करत आहे हे शासन. या शासनानं हरियाणा, पंजाब, केरळ या राज्याचा विचार करून maharashtra त सुद्धा 26,000 रुपये मानधन देण्यात यावं ही आमची अपेक्षा आहे. आणि हे जर शासन आमची जर फसवणूक करत आहे की 2,500 रुपयावर आमचा मोबदला जर देत आहे तर महागाईच्या दृष्टिकोनातून 2,500त आमचं काहीच होत नाही. आम्ही आमच्या मुलाबाळांचा उदरनिर्वाह कसा करावा याची शासनानं दखल घेतली पाहिजे आणि आमच्या मानधनात वाढ केली पाहिजे. इन्कलाब जिंदाबाद.
आज CITUच्या नेतृत्वात संपूर्ण देशभर विविध क्षेत्रात काम करणाऱ्या कामगार संघटनेच्या वतीनं 10 जुलै हा मागणी दिवस आज हा संपूर्ण देशभर साजरा करण्यात येत आहे. हा दिवस साजरा करण्याचं म्हणजे केवळ कौतुक सोहळे करून हा आम्ही साजरा करणार नाहीये, तर या कामगारांच्या प्रचंड अशा मागण्या आहेत आणि कामगारांवर मालकधार्जिणे जे सरकार आज कायदे करून कामगारांवर जे अन्याय करत आहे ते 4 श्रमसंहिता या सरकारनं रद्द केल्या पाहिजेत आणि या कामगारांना जुने जे कामगार कायदे ते लागू करून या कामगारांना सामाजिक सुरक्षा लागू केली पाहिजेत. या आशा वर्कर ह्या गटप्रवर्तक अनेक दिवसापासून आरोग्य विभागात कोरोना काळात काम केलेलं आहे आणि त्यांना अनेक त्यांनी आंदोलनं 2-2 महिन्याचे संपसुद्धा केलेत, परंतु सरकारनं त्यांना वेळोवेळी आश्वासनं देऊन त्यांच्या मानधनात कुठलीही वाढ केलेली नाही आहे. एक तर आशा वर्करला 7,000 रुपये आणि गटप्रवर्तकांना 10,000 रुपये वाढ देण्याचं त्यांनी सरकारनं कबूल केलं होतं, खुद्द मुख्यमंत्री त्यावर बोललेले होते, परंतु प्रत्यक्षात निर्णय घेताना आशा वर्करला 5,000 आणि गटप्रवर्तकांना शुद्ध फसवणूक करून त्यांची फक्त 1,000 रुपये वाढ केली. खरं म्हणजे हा त्यांच्यावर अन्याय आहे. त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविकांनी सुद्धा 2 महिने 52 दिवसाचा जो संप केला त्या संपामध्ये त्यांना पेन्शन आणि ग्रॅज्युटी देण्याचा शासन निर्णय विचार करत आहे असं आणि प्रस्ताव लवकरच करून तो आम्ही अंमलबजावणी करू अशा पद्धतीचं राज्य सरकारची भूमिका होती, परंतु महिला बाल कल्याण मंत्री आदित्य तटकरे यांनी अद्यापही आम्हाला भेट दिलेली नाही आहे. आज 2 महिने तोंडावर आहेत, निवडणुका पुढे आहेत, तर आमची विनंती आहे आदित्य तटकरे महिला व बालविकास मंत्री यांना की त्यांनी अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युटी आणि पेन्शन आणि आशा वर्कर सोबत जी मानधनवाढ देणार होते ती तात्काळ त्यांनी मानधनात वाढ करावी आणि शालेय पोषण आहार कामगारांना केवळ फक्त ते 2,500 रुपयावर काम करतात त्यांच्या मानधनात सुद्धा 5,000 रुपयाची वाढ करून या शालेय पोषण आहार कामगारांना सुद्धा एक मानधनात वाढ करावी आणि त्यांना न्याय द्यावा अशी आजच्या या आंदोलनाच्या दिनानिमित्त आम्ही मागणी करतो.
मी CITU Buldhana जिल्हा सचिव प्रतिभाताई पाटील. आज 30 वर्षापासून आम्ही 10 जुलैला मागणी दिवस आमचा प्रत्येक जिल्ह्यामध्ये साजरा करत असतो. या मागणी दिवसाच्या निमित्ताने आमच्या काही रास्त मागण्या आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, त्यांना ग्रॅज्युएटी, वेतन, पेन्शन लागू करा, तसेच आहारामध्ये तिपटीने वाढ करा. सर्वोच्च न्यायालयाने जी ग्रॅज्युएटीचा आम्हाला लाभ देण्यासाठी निर्णय लावलेला आहे तो तात्काळ अंमलात आणा आणि केंद्र आणि राज्याने भरघोस मानधनात वाढ करा, अशा काही रास्त मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहे.